महाराष्ट्रातील अशा नेत्यांबद्दल बोलणार आहोत आपण, ज्या नेत्यांनी महाराष्ट्रात राहून खूप मोठे घोटाळे केले आहे. आपण मुख्यमंत्री सगट सर्व नेत्यांची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील असे बरेच काही नेते आहे, ज्या नेते महाराष्ट्रात येऊन घोटाळे करून चांगलं त्यांचं पोट भरून मस्त सावकाश बसलेले आहेत. अशा नेत्यांबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून राजकीय नेत्यांबद्दल जी काही माहिती भेटत असते ती सर्व खरी माहिती असते. त्यामुळे आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. इथे 2025पर्यंत महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांचे राजकीय घोटाळे आरोपांसह न्यायस्थितीसह थोडक्यात तटस्थ पद्धतीने आपण जाणून घेऊयात. नंबर 1ला येतात ते म्हणजे सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. त्यांनी केला होता सिंचन घोटाळा. घोटाळा सिंचन प्रकरणात कोट्यवधीचा गैरव्यापार, 70,000 कोटी रुपयांपर्यंतचे त्यांच्यावर आरोप आहे. काय होते आरोप? प्रकल्पाची किंमत वाढवणे, नियमांचे उल्लंघन, अपूर्ण प्रकल्पाचे बिल काढणे. स्थिती 2025, ईडी आणि ACB चौकशी सुरू. काही क्लीन चिट, परंतु काही प्रकरणाचे न्यायप्रविष्ट आहेत. त्याचबरोबर येतात अनिल देशमुख, वसुली प्रकरण घोटाळा. पोलीस अधिकाऱ्यांकडून हॉटेल्स बार्स मालकाकडून मासिक वसुलीचे आरोप त्यांच्यावर लागले होते. काय होते आरोप? परमबीर सिंग यांच्या पत्रातून आरोप बाहेर आले. 100 कोटी वसुलीचा त्यांच्यावर आरोप आहे. 2025च्या स्थितीनुसार ईडीने अटक केली होती, जामिनावर बाहेर पडले. त्यांचं प्रकरण आहे न्यायप्रविष्ट. त्याचबरोबर येतात छगन भुजबळ, महाराष्ट्र सदन घोटाळा. घोटाळा महाराष्ट्र सदन बांधकामात 80 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करत त्यांच्यावर आरोप लागलेला आहे. कंत्राट देताना गैरव्यापार, भुजबळ कुटुंबाच्या ट्रस्टला फायदा देणे हा त्यांच्यावर आरोप होता. 2025नुसार जामिनावर बाहेर आहे, केस सुरूच आहे. त्यानंतर येतात एकनाथ खडसे, MIDC जमीन घोटाळा. MIDC जमीन घोटाळा. भोसरीतील MIDCची जमीन कमी किमतीत खरेदी करून नियमबाह्य पद्धतीने मालकी हस्तांतराचा आरोप त्यांच्यावर आहे. स्थिती 2025नुसार ED करून चौकशी सुरू, खटला न्यायप्रविष्ट आहे. त्याचबरोबर येतात आशिष देशमुख, शिक्षण ट्रस्ट घोटाळा. त्यांच्या शिक्षण संस्थेच्या अनुदान वापरात अनियमितता, त्यांच्यावर घोटाळा आहे. प्राथमिक चौकशी न्यायप्रविष्ट अजून देखील चालू आहे. त्याचबरोबर येतात हसन मुश्रीफ, साखर कारखाना घोटाळा. कोल्हापूर येथील साखर कारखान्यातील आर्थिक गैरव्यापार, त्यांच्यावर घोटाळा लागलेला आहे. ED करून कारवाई, जामिनावर मुक्त असून त्यांची 2025नुसार स्थिती सांगत आहे. त्यानंतर येतात शिवसेना उद्धव ठाकरे गटवर EDच्या कारवाया. शिवसेना भवन, कोऑपरेटिव्ह बँक प्रकल्प निधीच्या वापरीत आरोप. त्यांची स्थिती काही प्रकरणे चौकशीत न्यायप्रविष्ट आहे. त्याचबरोबर येतात धनंजय मुंडे, ट्रस्ट घोटाळा.
ट्रस्टच्या निधीच्या वापरातील आरोप त्यांच्यावर लागलेले आहेत. चौकशी सुरू आहे. न्यायप्रविष्ट सध्याची स्थिती सांगत आहे. राधाकृष्ण विखे पाटील, साखर कारखाना खरेदी प्रकरण, साखर कारखान्यातील गैरव्यापाराचा आरोप त्यांच्यावर लागलेला आहे. त्यांची चौकशी न्यायप्रविष्ट सांगत आहे. त्याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे ठोस आरोप नाहीत, परंतु काही भूमी अधिग्रहण, मेट्रो प्रकल्प खर्च, प्रकल्प निधी वापरातील शंका नोंदवल्या गेल्या आहेत. सध्या न्यायालयीन पातळीवर गंभीर घोटाळा प्रकरण नाही. त्यांचे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे अनेक घोटाळ्यांमध्ये आरोप झाले तरी न्यायालयीन निर्णय अंतिम झालेला नाही. काहींना क्लीन चिट मिळाली, काही प्रकरणे निवडणुकीच्या काळातील राजकीय आरोप ठरले. मोठ्या घोटाळ्यांमध्ये अजूनही न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्यामुळे अंतिम निकाल लागलेला नाही. तुम्हाला हवे असल्यास या घोटाळ्याचे इन्फॉर्मेशन चार्टसह मी तुम्हाला देऊ शकतो. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला अजून जर कधी इन्फॉर्मेशन तसेच माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देणार आहोत. आता आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज चालू आहे. त्या राजकारणाच्या सिरीजमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल विशेष माहिती पाहिजे असेल ते देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. आपण त्याची देखील माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून पोहोचवू शकतो. त्यासाठी तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर राजकारणाची सिरीज आपण चालू केली आहे. बरेच असे व्हिडिओ येणार आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघून चक्क व्हाल. असे बरेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.